मला एक मला काउंट मी काढून ठेवलं की मला सगळ्यांना आठवडा मी एन्काउंटर केलं त्याबद्दल पोलिसांचं अभिनंदन आहे ना एन्काउंटर केलं त्याच्याबद्दल पोलिसांचं अभिनंदन आणि जाणून बसून एन्काउंटर केलं असेल तर पोलिसांचं दाखवलं कसंही एन्काउंटर महिलांवरती किती अत्याचार आहे आहेत आणि जोपर्यंत कायद्याचा अनुषंगा वाट निर्माण होत नाही किंवा जर खरी जे असे काम तोपर्यंत कृषी समाज जो आलेला आहे त्यावरती वचत बसणार नाही त्याच्यावर मी खास हायकोर्टामध्ये या मी कुठल्याही पक्षाची याच ते महिला